रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्यामधला अभंग बोलणार आहोत माऊली, की त्या अभंगामधून जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत की मानव जन्म मिळाला, परंतु मागच्या जन्माची जर सामुग्री पुण्याची असेल, सात्विक कर्म केलेला असेल तर तरच तो वारकरी होऊन पंढरीला जातो. जर मागच्या जन्माची पुण्याची सामुग्री नसल तर तो वारकरी होणारच नाही माऊली. त्याला पंढरीची वाट किंवा भजन हे आवडणारच नाही कधी. मग पूर्व पुण्याचा ठेवा असेल पदरी तर तो पंढरीचा वारकरी होतो. आणि जे वैकुंठीच्या वैकुंठामध्ये जे सोहळे होतात ते ते सोहळे पंढरीमध्ये पाहतो. वारीला गेल्यानंतर आषाढी वारीला चंद्रभागेला स्नान करतो, एकादशीचं व्रत करतो, भजन कीर्तन करतो आणि द्वादशीचं व्रत परिपूर्ण करून व्रत सोडून द्वादश सोडून तिथून निघतो आपल्या परतीच्या प्रवासाला. मग असं जे संपूर्ण एकादशीचं व्रत जो करतो त्यांच्या पूर्वजांचा सुद्धा उद्धार होतो, जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. आणि तोच ज्या देवाचा आपण एकादशी व्रत करतो, पायीवारी करतो, वारकरी होतो, त्याच तर विठ्ठलाने अनेक वेळा आपल्याला संकटामधून सोडवलेलं असतं किंवा सोडवतो, असं अनेक पुराणांमध्ये सांगितलं जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. असा छान भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का अभंग. चला तर आता आपण अभंग बोलूया. पूर्व पुण्य असे जयाच्या पदरी, पूर्व पुण्य असे जयाच्या पदरी, तेची वारकरी पंढरीचा, तोची वारकरी पंढरीचा, तोची वारकरी पंढरीचा, तोची वारकरी पंढरीचा, वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे, वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे. चंद्रभागे न्हावे एकादशी, चंद्रभागे न्हावे एकादशी, चंद्रभागे न्हावे एकादशी, चंद्रभागे न्हावे एकादशी. वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे, वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे. द्वादशीचे व्रत घडले जयाची, द्वादशीचे व्रत घडले जयाची, त्याने पूर्वजांसी उद्धारिले, त्यांनी पूर्वजांसी उद्धारिले, त्याने पूर्वजांसी उद्धारिले, त्याने पूर्वजांसी उद्धारिले. वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे, वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे. चंद्रभागे न्हावे एकादशी, चंद्रभागे न्हावे एकादशी, चंद्रभागे न्हावे एकादशी, चंद्रभागे न्हावे एकादशी. वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे, वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे. सोडविले नाना संकटापासून, सोडविले नाना संकटापासून, बोलती पुराणे तुका म्हणे, बोलती पुराणे तुका म्हणे, वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे, वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे. चंद्रभाग नावे एकादशी, चंद्रभाग नावे एकादशी, चंद्रभाग नावे एकादशी, चंद्रभाग नावे एकादशी. वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे, वैकुंठीचे सोहळे पंढरीस घ्यावे, पंढरीस घ्यावे, पंढरीस घ्यावे. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.